आज अ, निश्चितच आपल्याला सर्वांसाठी महत्त्वाचा दिवस आहे आणि नवी मुंबईकरांसाठी तर फारच महत्त्वाचा आहे, कारण आपण दोन हजार पंधरा नंतर आता ही आपली निवडणूक होत आहे. अ, मी अ, स्वतः आज मतदान केलं. अ, माझं रेयन इंटरनॅशनल स्कूलच्या इथे एकवीस नंबरच्या अ, बूथवर आमचं वोटिंग होतं. मी सपत्नीक आम्ही वोटिंग केलं आणि मी आज सकाळपासून अ, दिवाळे, बेलापूर अ, या विशेषतः जी गावठाण भाग आहेत आणि तिथे मतदानाची संख्या प मतदान केंद्राची संख्या पण जास्त आहे. तिथे आता माझी व्हिजिट झाल्यात. मतदान एक सुरळीत सुरू आहे. अ, ज्यावेळेस कधीकधी असं वाटतो की कारण चार अ, उमेदवार असे चार चार बहुसदस्यीय पद्धतीची प्रथमच निवडणूक होत असताना मतदारांमध्ये ज्यावेळेस बाकीच्या विधानसभाच्या तुलनेचा जो आहे त्याच्यापेक्षा ही वेगळी मतदान पत्रिका मतदान अ, प- प्रक्रिया असल्यामुळे अ, तिथे अ, चांगल्या पद्धतीने आम्ही I E C पण केलेली आहे, स्वीप पण ॲक्टिव्हिटी चांगल्या झाल्या. तर निश्चित खात्री आहे की अ, सगळे अ, जास्तीत जास्त मतदान अ, मतदारांना मी आवाहन करतो की आपण अ, बाहेर यावं आणि या निवडणुकीमध्ये सहभाग करून आपला मतदानाचा हक्क बजवावा. धन्यवाद.